अय भावड्या, ए भाऊ, ए बस. हॅलो, ए भाऊ, अरे बाय झालं बाबा. वाजव वाजव, तू वाजव वाजव, वा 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 वा, वाजव वाजव वाजव. तुझ्या आईचा छबीना असाच रातभर वाजव. मी जातो घरी पुण्याला. अय अरे दे हो. राम राम मंडळी. आईला गावात कोणच दिसत नाही, नसू द्या तुमच्याच गावात माझा एक जोडीदार राहतो, त्याला बोलून घेतो आणि लगेच पुढच्या कार्यक्रमाला चालू करतो. अय जोडीदार, अय जोडीदार, आईला हे जोडीदार जातो कोणीकडे काय काय कळत नाही राव. अ जोडीदार,
राम राम म्हणलं.
राम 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 राम.
कस काय, बरं चाललंय ना?
सगळं बरं चाललंय, एकदम व्यवस्थित, सगळे ठीक आहे.
गावची मंडळी, बायका पोर? सांगायचं म्हणजे असं येतात मोठी घटना घडली.
घटना, हा
एक माणूस खड्ड्यात पडलो हो. सगळी माणसं बघून त्याला हसली, आपण नाही हसलो.
हा, एक माणूस खड्ड्यात पडला, त्याला हसली, तू नाही हसला काय रे बाबा?
खड्ड्यात पडला, सगळी माणसं बघून त्याला हसली, मी नाही हसलो, कारण मीच खड्ड्यात पडलो होतो.
खड्ड्यात पडला होता. खड्ड्यात पडलेला माणूस कधी हसतो का?
बाकीचं म्हणजे तुमचा मला रागच आलाय.
का रे का?
आता मागच्या टायमाला तुम्हाला निवडून दिलं, काय तुम्ही गावची सुधारणा केली?
हा, काय राहिलंय?
हाय का आमच्या गावाला रस्ता? पाऊस पडला तर चिखल होतं, साधं माणसाला चालता येत नाही.
रस्ता नाही, रस्ता नाही रो ह्यांच्या गावाला.
रस्ता नाही रस्ता. मग
चल रस्ता मंजूर करतो.
अंग असं शाबास, म्हणजे रस्ताही मंजूर झाला.
तर
हाय आमच्या गावाला लाईट? सगळं गाव अंधारात बोंबालतंय, लाईट नाही.
लाईट नाही तुमच्या गावाला, लाईट नाही का?
मग
तर लाईट बी मंजूर.
अंग असं म्हणजे रस्ताही मंजूर झाला, लाईटही मंजूर झाली.
हा,
हाय आमच्या गावाला प्यायला पाणी? अहो साधं गावाला धरण नाही धरण.
धरण नाही, हॅलो धरण नाही यांच्या गावाला, साधं धरण नाही.
मग मग काय हो, अंग असं म्हणजे धरणही मंजूर केलं.
चल धरण बी मंजूर.
पण तुम्हाला काय माहिती आहे का, धरणासाठी लागते नदी.
तर तर हा,
आता नदीशिवाय धरण नाही, धरणाशिवाय गावचा विकास नाही. आणि आमच्या गावाला नदी नाही.
नदी नाही, नदी नाही, चल नदी बी मंजूर.
हो ना, मग काय अंग असं म्हणजे नदी मंजूर झाली का? पण तुम्हाला काय माहिती आहे का, नदीसाठी लागतो उगम.
हा हा, बर,
उगम येतो डोंगरातून. आता डोंगराशिवाय उगम नाही, उगमाशिवाय नदी नाही, नदीशिवाय धरण नाही, आणि धरणाशिवाय गावचा विकास नाही. आणि आमच्या गावाला डोंगर नाही.
विकास नाही, डोंगर नाही, ह्याला ह्यांच्या गावाला डोंगर नाही.
हा मग
चल डोंगर बी मंजूर.
डोंगर मंजूर. तुझ्या काय बापाने डोंगर मंजूर केलता काय?
अरे असा जर मंजूर किंवा करत बसलो असतो, मंत्री संत्री नसतो का झालो?
हा अरे हा ती बराबरच आहे.
मग
बाकीचं म्हणतो तुझा मला रागाच आलाय.
काय झालं?
घरी गेलं मला बायकोने सांगितलं तुमचे की म्हणले तुम्ही लय दारू प्यायला लागले.
दारू?
दारू प्यावं नाही, दारू पिल्यामुळे परपंचाचा नाश होतो, शरीराचा घात होतो.
हा हा,
दारूचा तुला मी थोडक्यात सांगतो, दारूचे काय, दारूमुळे काय होतं.
बर,
दारूवाल्याचं मन मोकळ, साधा आड्यावर हा पळ. दारूवाल्याचं मन कळ साधा आड्यावर हा हा पळ, अंगामध्ये हे जाकीट निळ, हातामध्ये गेलास त्याच्या खेळ, नवरा बायकोची भांडणं जुळ, बायको माहेरी पळ. दारू नवरा असं म्हणतोय मी,
असं आहे का?
म्हणून म्हणतोय दारू प्यावं नाही.
दारू नाही मी पित.
हा, मी तर तुला माझी ग्रामपंचायत पुढे बोर्डच लावला, गावात दारू म्हणजे झाली.
हा बर.
म्हणलं जो कोणी आपल्या गावात दारू पिईल त्याला आणून द्यायची नाही, म्हणजे त्याचा गाढवावरनं दिंड काढायची, बाकी समोर दे.
हा काय आडवं करायचं. हा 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 बर.
मला असं सगळं लग्न केलं कळवलं नाही झालं.
लग्न गडबडीत झाले ना. अरे पण काय लग्न आणि काय लग्नाचा थाट. अरे 4 एकरात निसता मांडवच मांडव होता.
काय म्हणता?
4 एकरात निसता मांडवच मांडव.
बरोबर.
इकडे बघा, तिकडे बघा, इकडे बघा, माग बघा.
मांडव मांडव मांडव, काहीच नाही, म्हणजे मांडवाशिवाय काहीच नाही.
हा मांडव मांडवच मांडव.
जिकडं तिकडं मांडवाच मांडव.
लाइटिंग
अरे बाप रे, काय लाइटिंग होती.
काय लाइटिंग अख्ख्या मांडवात.
एकच बलब,
का मी काय भिकारी आहे होय?
अरे एक एक बलब नव्हतं लावलं का रांगामध्ये सगळं.
असं बोल ना.
ते सांगतोय ना, काय आव्हान केलं भाऊ.
आणि जेवण काय केलं होतं? जेवण मोतीचूर लाडू केलं तर मोतीचूर अख्ख्या गावाने खाल्लं.
आपापल्या पदरच.
अरे काय मला काय भीक लागली का?
अरे काय लग्न केलंय, सगळं गाव बोंबलत होत.
का?
हे बघ, लग्न केलंय ना, मला गंधन माझा पाहुणचार कर, मला पार्टी पाहिजे.
हा पार्टी काय खाणार तू?
हा काय देणार तू?
तू काय खाणार?
तू देईल ते मी खाईल.
मी देईल ते खाणार.
खाणार नक्की.
बघा लाडू खातो का? लाडू लाडू लाडू, पेडा पेडा पेडा, गुलाबजाम गुलाबजाम, वडापाव, शेण शेण.
खातो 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 का? आता खातो खातो म्हणून शेण बी खायला घाल मग.
जे चारेल तेच खायला लागला म्हणलं, शेण चारावं म्हणलं.
एकारा घरी न घरी माझा पाहुणचार करा.
घरी
नवीन लग्न झाले, बायकोचा मला तोंड दाखवा,
हा तोंड दाखवा काय ती काय मुंगसाची आवलत आहे वय.
तिथं माझा परिचय करून द्या. माझा पहिल्याच टाइम घराकडे यायचा.
हा बरोबर आहे.
चला घराकडे मग.
पण ऐक, घरी गेल्यावर माझी बायको आल्यावर त्याच्यापासून 5 फूट लांब थांबायचं.
हा हा बर, म्हणजे तुमची बायको आली तिच्यापासून 5 फूट का तिला काय टीबी आहे का?
हा लांब थांबायचं. हा टीव्ही आहे का तिला?
टीबी नाही, टीबी नाही, तिला अजून डांग्या खोकला असेल.
मग हा डांग्या खोकला टीव्ही.
अरे मग का थांबायचं नाही?
त्याचं काय माहित आहे का?
हा
माझी बायको लय संस्कृतीची आहे, सोजवळ आहे, डोईवर पदर, जमिनीवर नजर, परपुरुषक पाहणं नाही, घरंदाज, पदर, नजर, पाहणं नाही.
हा, आजच्या म्हणजे सोजवळ आहे. हा, आजच्या डोईवर पदर. बर, म्हणजे काय घरंदाज बायको आहे. डोईवर जमिनीवर भरपूर शका. तुमच्या तरी बघती ना?
अरे मी नवरा आहे ना,
हा, तुम्ही नवरा तुमच्या कथा बघणारच मग.
बघणारच.
आणि मग चला घराकडं.
चला पाट पाट पाट.
आलं तुमचं घर.
घर अरे घरात तुझ्यासारखी साधारण माणसं राहत्यात.
मग केवढं कोण राहता मग?
वाडा आहे आपला वाडा.
आई शपथ, काय भारी वाडा बांधलाय राव.
हा.
वाडा चांगला आहे.
मग अय, काय पेटवायचं आहे काय?
काडी पिटी आहे. तसं नाही, मला शिराची त्याला जाणी म्हणलं तुझ्या का काडी पेटी आहे का?
नाही नाही, धूम्रपानात सक्त मनाई आपल्या इथं.
आणि घराला नंबर किती चांगला दिलाय.
बघ बघ का ना अशा साटासट देईल ना.
नंबर पहा ना, 367. अरे काय नंबर आहे मग?
366.
मला काय लांबचा दिसत नाही.
हा, आणि साधा सुद्धा वाडा नाही त्यो, चिरेबंदी वाडा आहे.
मग
चिरेबंदी, चिरेबंदी.
काय म्हणला? आणि मग पावसाळ्यात कुठं राहतो?
का?
आता तूच म्हणाल घराला चिरा पडल्यात.
अरे येड्या, चिरा पडल्यात म्हणजे तसला नाही वाडा.
हा,
चिरेबंदी म्हणजे नक्षीदार वाडा.
बायकोला बोलून घ्या आणि जरा पटकेनी बोलवा.
बर,
आणि बायकोला बोलवा आपल्या.
आपल्या.
पटकेनी बोला ना आपल्या बायकोला.
अरे ते काय ग्रामपंचायतीची फाईल आहे होय आपल्या बायकोला?
काय झालं? असंच माणूस माणसाला भेटल्यानंतर माणूस किनी काय म्हणत?
हा, काय आपलं, आपला, आपली.
ये घर, यो वाडा, ही शेती आणि ही बायको.
नाही नाही, बायकोच नाही आपले पण.
बस तुमच्या बायकोला बोलवा आणि जरा पटकेनी बोलवा, उशीर होतोय, गाडी सुटली तर झोपा लागल. पटकेनी बोलवा. आली का? अहो पटकेनी बोलवा, उशीर होतोय, आवाज मारा. आली का? अहो पटकेनी बोलवा, उशीर होतोय, आवाज मारा. आली का?
अरे मला बोलू दे मग येणार.
पटकेनी बोलवा, एक तर उशीर होतोय, कावाच्यानी माणूस तुंबलय, हा कावाच्यानी माणूस थांबलय.
तुमला हा,
पटकेनी बोलवा,
अरे मी मला बोलू दे.
वेळ घालवू नका. वाजले किती? 40 वाजून 80 मिनिटं झालेत.
बर,
पटकेनी बोलवा. आली का?
अरे मी बोलू का नको?
आता बोलवा. आली?
है का आता
अरे आता आली का म्हणलं?
मी आता आवाज दिलाय का?
हा बोलवा आता. आली वाटत, म्हणजे अजून आलीच नाही का?
होऊ दे तुझं गिरण चालू.
मला वाटलं आली वाटत. पटकेनी बोलवा.
आली वाटत. तुझ्यामुळे माझं असं असं व्हायला लागले.
आता ठोका की ना, पटकेनी बोला. चाल.
अय कार भरणे
हाड हाड हाड.
काय बायको केली का सोंग केलंय?
का?
लागले आपल्या दोघाला हाडाड करायला.
अरे तसं काय मनात आणू नको.
मग हा बर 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 बर.
एवढा मोठा वाड आहे, दोन चार कुत्रे राखण्याला ठेवलेले, तर त्या कुत्र्याला हाडहाड केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे त्या कुत्र्याला केलं.
त्या कुत्र्याला, ह्या कुत्र्याला नाही, म्हणजे इकडच्या कुत्र्यांना नाही.
बर. हा पटकेनी बोला. चाल.
हा, अय कार भरणे हो.
You you you.
आ आलो आलो, दम दम.
हा, तुझ्या मापाचा पट्टा घेऊन जातो का आता?
काय लावलं मग हाडाड येऊ येऊ मग?
अरे तुला सांगितलं ना, ते कुत्रं पाळलंय, त्या कुत्र्यानं असं असं केलेलं आहे.
तिला म्हणा पटकेनी बोला. तिला सांग मित्र आलाय म्हणाव.
हा, अय कार भरणे, कार भरणे हो.
बाहेर ये, चल बोलाव.
आई एक लय वेळ लागते राव.
वहिनी, ओ वहिनी, जरा कस अगो बागो.
इकडे
जोडीदार?
हा.
अरे क्या बात आहे, वा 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 वा.
का?
बघा ना कोण आहे, ओळख नाही पाळख नाही, ज्ञान नाही ज्ञान नाही.
हा.
अहो या काही की तुमच्या मोर उभी राहिली.
हा.
अहो ही बाई कोण?
बायको?
मग
अरे हीच ना माझी
बहीण.
आता बहीण आहे का ती?
मग मला माहिती का कोण आहे?
अरे हीच माझी.
बहीण नाही, बहीण नाही, बहीण नाही, आई.
आता आईला बोलवले का?
मग कोण आहे मग ही?
आता बायकोला बोलवले म्हणलं बायकोच येणार.
आजच्या मध्ये तुमची बायको?
मग हा
नमस्कार वहिनी, कसं काय बरं चाललंय ना?
नमस्कार. हो.
नाही म्हणलं आजकाल तुमचा नवरा दिसत नाही.
रानात सोडलाय चरायला.
बरं केला भाऊ.
यो कोण आहे एवढा मोठा?
अरे हा तूच नवरा आहे नाही का?
मग
आणि तुझ्या बायकोला का रीत बात आहे का नाही?
का?
जीवाचा जीवलग मित्र आला तांब्यावर पाणी आणावं, बसाय टाकावं, पाया पडावं. बाबा बायको आहेस का तसा ठोकळा की बघ ना, नाही नवरा बिवरा. चल माग. या बा गोडी सांगते पाया पड रा. आता चाल माग. या बा गोडी सांगते आता चाल माग. चल घरात चल.
हा तुझ्या घरात मी जातो दाड्या वाढवून फिरतो डोंगरानी.
मग नवरा कोण आहे मग?
मी आहे ना,
अरे हा तूच नवरा आहे, बरोबर आहे.
असं विसरू नको ना येड्या.
तुझ्या बायकोला पाया पडायला सांग.
कारभारने पाया पड, माझा जीवाचा जीवलग दोस्त आहे, पाया
पाया पड,
नाही पडणार,
पड.
पाया पड.
नाही पडणार,
अगं पड पाया.
या बा गोडी नवरा सांगता तर पाया पडावं. पाया पड.
हा पड पाया पड.
नाही पडणार.
नवरा सांगता तर पडावं पाया.
काय सरळ वाक्यात बोल ना मग.
मग कसं बोंबलायचं?
सरळ म्हणायचं वहिनी पाया पडा.
मग तेच म्हणलं पडा पाया.
सरळ बोलत जा तू.
अरे मग कसा बोंबलायचा आंधळ्या?
म्हण ना सरळ वहिनी पाया पडा.
हा तेच म्हणलं पडा पाया.
पाया पड.
तुम्ही बेले उशीर लावता, घ्यायचं पडून तर.
काय
अरे पाया.
तू सरळ बोल ना तर कानाखाली जाळ काढीन.
हे बघा तुम्ही पडा की तुम्हाला देतो आशीर्वाद.
हा काय? आणि तू सरळ वाक्यात एक एक शब्द बोलत.
मग ते सांगताना मला दाम आहे, मी दामा दामाना बोंबलतो, त्याच्यामुळे थंडीमुळे मला अजून बोलता येईना.
हा दामा दामान हे घे ग पडून पटकन.
हा चला देऊ आशीर्वाद.
हा चांगलं दे.
अष्टपुत्र सौभाग्यवती, अष्टपुत्र सौभाग्यवती, कधी आम्हाला तुझा पती तुला लागल माझ्या हाती.
हा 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 मला मारायला बसला काय?
आणि मग मला आशीर्वाद देता येतोय का?
मग कशाला देतो?
जाऊ दे, तुझ्या बायकोला घरात सांग चहा कर म्हणाव.
हय कारभार नाही जा चहा घेऊन ये, चांगला मस्त चहा घेऊन ये जा.
जा. काय म्हणा बायको देखणीच भेटली, काय ब्युटीफुल आहे राव.
देख ना ब्युटिफुल.
ए
अरे काय येडा झालास काय?
मग मग
4 लाख घालवले तर लग्नाला.
लग्नाला 4 लाख.
4 लाख.
आता केवढ्या सोडायची?
काय ते काय म्हैस आहे वय?
असं लग्न करा मला किती खर्च होईल?
तुला बी आता लाखभर रुपये वाढतील.
पण बायको देखणीच भेटली हा, काय ब्युटीफुल आहे राव.
हा देख नाही तर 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 लय भारीन. अय कारभार ने.
अहो कारभारी, अहो साखर संपली.
हा
जायला काय बायको आहे का भिताड आहे? आलेला तोंड वाचून म्हणजे साखर संपली. वाजवा तुझ्या आता तुझ्या आता चला काय एक तुझ्या आईचा भोपळा फोडला तुझ्या मी. कुशाला आलेला म्हणते मी साखर संपली. वाजवा.
हा
हे बघ मी गपतावर गप आहे, मी नवरा आहे नवरा.
मी शेजारी आहे का?
अरे हा, तू नवरा आहे नाही का?
अरे मी नवरा आहे, मी बोलणार.
माझ्या ध्यानातच नाही तू नवरा आहे करून.
असं इसरत जाऊ नको.
असा तू बोंबल. हा बोल बोल.
काय झालंय म्हणले?
साखर संपली.
साखर संपली. गेल्या महिन्यात तुला एक छटाक साखर भरून दिली होती. चहा साखर काय केली काय तू?
किती भरली होती?
एक छटाक.
आता छटाकभर साखर संपवायला तुमची बायको काय मुंगी चावला दे मग?
हा, तसं नाही बाबा, मी घरात चहा पियत नाही आणि ती काय चहा बनवत नाही.
बराबर बराबर. हो, म्हणजे संपली.
एक छटाक साखर गेली कुठं? हा,
वा गावा, मी गपतावा आज तुझ्या आपण म्हणतोय जाऊ दे जाऊ दे, आज सुधरल उद्या सुधरल, कवा सुधरायची?
हे शेजारची माणसं येऊन इथं थांबलेत म्हणाव.
हा, असा तडाखा लावी ना टाकून डोक्यात.
हा,
जाऊ दे, भाड्याचं आहे नाही का?
मी शेजारचा आहे ना. हो इकडे.
हा बरं. हा, तू का मध्ये मध्ये बोलतो?
आणि नवरा मी आहे ना.
अरे हा, तू नवरा नाही का?
मग
माझ्या ध्यानातच राहत नाही तू नवरा आहे करून.
सारखं विसरू नको, गोळ वचीन.
बर बर बर.
बरं एक काम कर, सुट जा.
हा काय रे अंग असं म्हणजे माझ्या पैशाने मला चहा पाजा.
सुट नाही, 10 रुपये दे जा. सुट्ट नाही बाबा.
दर्या 10 रुपया.
मग
काय बायको केली ते तिला सोडून.
तू ने धर लवकर चहा घेऊन ये. साखर नाही काय नाही.
काय मला बायको तुमची मला आगावच वाटती राव.
आणि नवीन आहे, सवय नाही लागेल सवय आता.
या बाग मी चहा प्यायल्याशिवाय जाणार नाही. बायकोला बोलव.
तसं सोडणार बी नाही.
अहो कारभारी, अहो चहापत्ती पण संपली.
हा,
अगं बाबा, मगाशी साखर संपली तर मी पैसे दिले, आता मग ती चहापत्ती संपली.
आता कोण देणार?
अरे मीच द्या ना, मला गरज आहे ना.
तुला गरज आहे ना, द्या.
दरे 10 रुपया. मगाशी किती दिले, आता किती दिले, झाले किती?
10 रुपये, 5 रुपये, 15.
आणि मग मला काय हातील पेटलं होतं काय?
अरे तसं नाही बाबा, त्या हॉटेलची चव वेगळी, घरची चव वेगळी.
मग हा ना राव, घरच्या चवीमुळे तर मी का पडलोय.
हा, तर चला लवकर घेऊन ये.
ते पैसे दे तिला.
हे संपलंय, ते संपलंय.
आता परत आले ना तर ठोका टाकतो मी आता.
चहा चहा बनणार चहा.
हा बघ, मी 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 चहा प्यायल्याशिवाय जाणार नाही. तू बायकोला बोलव, तू जा ना, तू चहा कर.
तुला सोडणारच नाही तसं. मीच करू का?
जा जा.
बर.
चहाला काय मित्र मला भेटलाय राव, घरून असा माझा अपमान केलाय. चहा नाही, जेवण नाही, काय नाही. जाऊन द्या मरून द्या, किती का माझा मित्र आहे, चहा पाडल्याशिवाय सोडायचा नाही. अरे जोडीदार, अरे चहा झाला का भाऊ?
हा, पंप मारतोय, पंप मारतोय.
काय म्हणला? नीट पंप मार, व्हायचं तोडशील. झाला का चहा?
पिन गुतली,
आणि मग बरं उपसून काढ. झाला का चहा?
गाळतोय गाळतोय.
गाळ गाळ आणि तोच गाळ मला घेऊन ये. यायला काय मित्र मला भेटला. ये रे दादा ये. वा, चहा कराय गेलता का चाटाय गेलता? एवढा वेळ लागला.
अरे ते जरा चाटून बघितलं काय काय तवा ते?
हे काय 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 टाकलं याच्यात?
ते आपलं ते हिरवे काय ते बारीक कुठून टाकते ती?
हा बारीक बारीक. हा ही चायची टाक, ती चायची टाक, येण गेलेला आहे.
इचायची इचायची. का?
इलायची म्हणजे सरळ उचल म्हणतो ही चायची.
हा, इलायची इलायची. हा हा
जोडीदार लय पडली रे ही चायची, लय लय पडली इलायची, इलायची लय पडली.
हा, इलायची इलायची इलायची. आता हे बी टाकलंय बघ अजून.
काय?
आईला काय म्हणतात त्याला ते?
हा हा उंट उंट लागत आला काय?
उंट उंट.
उंट नाही सुंट.
मग हा, ते बी टाकलंय बघ.
बायकोला बोलून घ्या.
चहा बघ ना पिऊन कसं झालंय, काय राहिलं नाही ना त्याच्यात?
चहा चांगला झालाय, काय गोड झालाय, जागा जागा याला म्हणते चहा.
झालाय ना? हा तर
ए चहा झालाय चांगला.
हा, कोणची गाळ आहे पाहिजे.
एक भानगड राहिली, गाळाय पाहिजे होता. सगळी बुकनी माझ्या तोंडात अडकाय लागली.
चहा कसा झालाय?
चहा सुंदर झालाय, चहाला तोडच नाही.
हा तर कोणची गाळ आहे पाहिजे होता.
एक भानगड राहिली, गाळाय पाहिजे होता राव. चहा लय भारी झालाय, एकच भानगड राहिली, गाळाय पाहिजे होता रे.
चहा कसा झालाय? कोणची रे गाळ आहे पाहिजे होता.
पण चहा लयच भारी झालाय बाळू.
2 मिनिटं जरा तुझं तोंड हाणू का?
हे
का
एक भांड होतं का किचन मध्ये?
का हो, काय झालं?
हा, हे नाही ते नाही, चहा गाळण कुठे ठेवली होती?
होती की फळीवर.
कुठे ठेवली होती?
कुठे ठेवली चहा घालन? कुठे ठेवली का चहा घालन? हे जाग्यावर नाही, ते जाग्यावर नाही, कुठे ठेवली चहा घालन? देऊ का तिकडे तडाखा?
मी शेजारी आहे, मी शेजारी आहे.
हा? असा तू मला आंधळ्या बोलताय ना बोलताय ना, कुठे ठेवली का चहा घालन?
अरे मी बोलतोय ना, मग बोलू का मी?
मला फळी वाटे फळीवर. आता तुला फळीवली चहा घालन सापडली नाही वय.
फळीवरती चहा गाळण कुठे ठेवली होती म्हणलं तू?
मग कशाने गाळला चहा?
आणि माझी फळीवर ते फळीवर.
हा,
जाऊ दे, कशाने गाळला चहा?
अगं तुला फळीवली चहा घालन सापडली नाही आणि मग ते फळीवर ते फळीवर.
आता सांगितलं नाही एकदा कुठे होती ती फळीवरती?
गवा गवा फळीवर.
कुठे ठेवली होती?
अहो, जाऊ द्या, कशाने गाळला चहा?
कशाने गाळला?
तू काय गा बसतोय का मग?
हा मग मी काय गप्प बसतोय होय? हा, ह्या कपड्याने गाळल्या, ह्या फडक्याने ह्या.
अरे देवा, बघू. ह्या फडक्याने चहा गाळला?
तर
बेस्ट बेस्ट.
ह्या फडक्याने चहा गाळला?
हा
अहो, तुम्हाला माहितीये का हे काय?
काय?
अहो, हे आपल्या पिंट्याचं बाळ होत आहे.
चायला बाळाच्या चहा घालतात.
अरे मला काय वाटलं माहितीये का, हे ओला अडकवलेलं होतं.
हा बर बर बर.
मला वाटलं बायकोने ह्याच्यातच चहा गाळून धुवून ठेवलंय काय की.
त्याच्या चहा घालतात का?
हे डाग दिसला का पिवळा?
तरीच म्हणलं चहा वाशाळ वाशाळ का लागला.
वाशाला लागला.
बेकार बेकार चहा झाला. बायको कलाकडे मला कळलंय, तिला म्हणा चांगला कार्यक्रम कर.
बेकार बेकार कलाकार आहे चांगला.
कार्यक्रम असा झाला पाहिजे ही बसलेली माणसं उठून गेली पाहिजे, आणखी माणसं आणायला.
हा का? हा, चांगला चांगलाच करणार.
कार्यक्रम चांगला कर. हा कार्यक्रम असा झाला पाहिजे, मेरे दिल का पाणी पाणी, मेरे दिल का पाणी पाणी, तेरे दिल का शेवाळ शेवाळ.
हा हा.
आणि बसत्या लोकांचा चिकून माझ्या पुढचा कार्यक्रम चालू.